विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी, सत्ताधारी विरोधकांमध्ये जुगलबंदी. जय महाराष्ट्राच्या बातमीवर शिक्कामोर्तब. विधान परिषदेमध्ये भाजपाचा सभापती हवा, भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं वक्तव्य. राजाश्रय असल्याशिवाय पुण्यात ड्रग्ज अशक्य, गुजरातमधून ड्रग्ज पुण्यात येत आहे, संजय राऊतांचा आरोप. भाजपा प्रदेश कार्यालयात चिंतन बैठक, भाजपा प्रभारींची बैठकींना बैठकीला उपस्थिती. शाहीर नंदेश उमप यांना हृदयविकाराचा झटका, उमप यांच्यावर बायपास शस्त्रक्रिया यशस्वी. इंद्रायणी काठ फुलला, ज्ञानोबांच्या पालखीचं आज प्रस्थान.